नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, राहुल गांधी यांचं चक्रव्यूहाचं भाषण मोठं गाजलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं लोकसभेमध्ये भाषण करताना की अभिमन्यूला द्रोण, कर्ण, कृपाचार्य, कृतवर्मा, अश्वत्थामा आणि शकुनी अशा 6 जणांनी मारलं. आणि आजही चक्रव्यूहाच्या मधोमध 6 लोक आहेत, जे चक्रव्यूहाच्या अगदी केंद्रस्थानी 6 लोक त्याच्यावरती नियंत्रण ठेवतात. त्याचप्रमाणे आजही तशी स्थिती आहे. आणि चक्रव्यूहाचं वर्णन करताना त्यांनी संघाचं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असतील, अमित शहा, मोदीजी असतील, अदानी, अंबानी आणि अजित डोभाल, मला वाटतं ह्या 6 जणांची नावं घेतलेली होती. आणि हा जो चक्रव्यूह आहे तो सगळा देश नियंत्रित करतो असं राहुल गांधी बोलले होते आणि त्यांचं हे भाषण विलक्षण गाजलं. नरेंद्र मोदी हे त्यांच्या पुढे उघड उघड फिके पडले आणि भारतीय जनता पक्ष अस्वस्थ झाला. आणि त्यानंतर राहुल गांधींनी असं ट्विट केलेलं आहे की आता माझ्या चक्रव्यूहाच्या भाषणामुळे अस्वस्थ होऊन आता माझ्यावरती ईडीची धाड पडण्याची शक्यता आहे अशी माझी माहिती आहे. पण काही हरकत नाही, ते म्हणाले, ते बिनधास्त आहेत. ते म्हणाले की ईडीचे अधिकारी आले तर मी त्यांना चहा बिस्किट देईन, आनंद आहे, आले तर आले. आणि यापूर्वी सुद्धा त्यांची ईडीने चौकशी केली होती, भरपूर तास चौकशी केली, पण राहुल गांधी अजिबात घाबरले नाहीत. आणि त्यांचा हॅशटॅगच आहे डरो मत. संसदेमध्ये नरेंद्र मोदींना सुद्धा आणि अमित शहांना त्यांनी आवाज दिला होता. अमित शहांनाही म्हटलं की तुम्ही मला घाबरवू नका, मी अजिबात घाबरणार नाही, मी ठामपणे उभा राहणार तुमच्यासमोर. अजिबात घाबरले नाहीत. एवढंच नव्हे तर लोकसंसदेच्या अगोदर जे सर्व इंडिया आघाडीची बैठक होते तेव्हाही विचारविनिमय करताना राहुल गांधींना विचारलं तर ते म्हणतात की तुम्ही कुठलीही भूमिका कुठल्याही प्रश्नावर घ्या, पण अजिबात घाबरू नका. NDAला किंवा नरेंद्र मोदींना आणि अमित शहांना काहीही घाबरू नका, जे काय करायचं ते बिनधास्तपणे करा. आणि ही अतिशय कौतुकास्पद भूमिका आहे त्यांची. त्यामुळे ईडीच्या मार्फत कितीही घाबरवलं तरी काही उपयोग होणार नाही. याचं कारण आता असंही आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये राहुल गांधी यांनी दणदणीत यश संपादन केलेलं आहे. मग तुम्ही म्हणाल की सरकार कुठे आलं, पण काँग्रेसची शक्ती दुप्पट झाली. इंडिया आघाडी आणि इंडिया आघाडीतलं अंतर खूप कमी आहे. आणि आता अनेक जण असं म्हणतायत की काहीतरी असं मतभेदाचं कारण घडलं तर हे सरकारसुद्धा कोसळू शकतं. ठीक आहे, सरकार लगेच कोसळणार नाही, पण का सरकार पूर्वी एवढं स्थिर नव्हतं हे लक्षात घ्या. आणि या सरकारमध्ये अनेक गोष्टी चुकीच्या घडत आहेत. एक तर सातत्याने रेल्वे अपघात होत आहेत, मणिपूर अशांत आहे, जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद बोकाळलेला आहे. याखेरीज नीटच्या परीक्षेमध्ये जो गोंधळ झाला पेपर फुटी प्रचंड प्रमाणात झाली, म्हणजे पेपरही लीक होत आहेत आणि संसद भवनही गळत आहे आणि सगळा अजागळ कारभार चालू आहे. नरेंद्र मोदींना कुठल्याही प्रकारे यश आलं नाही आहे. शिवाय नीती आयोगाच्या बैठकीमध्ये चंद्राबाबू नायडू या प्रत्येकाला ठराविक वेळ दिली होती, मला वाटतं 7 मिनटं असतील, पण हे 15-20 मिनटं बोलत होते, 20 मिनटं बोलत होते नायडू, त्यांना आवरता आलं नाही, कारण नायडू आणि नितीश कुमारांच्या टेकूवर हे सरकार उभं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे नरेंद्र मोदी हे पूर्वीचे नरेंद्र मोदी आता राहिलेले नाहीत. आता या निमित्ताने राहुल गांधींचा जो आपण एकूण आवेश, त्यांचा आत्मविश्वास आपण जर बघितला तर खूप वाढलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने ते बोलतात, चांगल्या पद्धतीने रिॲक्ट होतात. आता लोकसभाध्यक्ष ओम बिर्ला हे सुद्धा त्यांना अनेक वेळा अडवतात, बोलू देत नाहीत तेव्हा, किंवा एखादा आता अदानी अंबानींचा विषय त्यांनी काढला आणि त्यांना कसं फेवर केलं जातं आहे, ते सगळं कसं सरकार आणि देश चालवत आहेत हे सांगू पाहत असताना ओम बिर्ला म्हणाले की कोणाची जे सदस्य नाहीत त्यांची नावं घेता येणार नाही. मला हे आश्चर्य वाटलं की या आत्तापर्यंतच्या 75 वर्षांच्या इतिहासात अनेक उद्योगपतींची नावं घेण्यात आली, त्यांच्यावर हल्लाबोल करण्यात आला, टाटा बिर्लांची भांडवलदारी धोरणं कशी आहेत असा हल्लाबोल वर्षानुवर्ष चालू होता. ते कुठे सदस्य होते तेव्हा? म्हणजे बिर्लांच्यापैकी काही सदस्य होते, पण तेव्हा सदस्य होते. त्यांच्या विरोधात टाटा बिर्ला काय अनेक उद्योगपतींच्या विरोधात बोललं गेलं, पण आता हे अडवण्यात आलं. त्यावर राहुल गांधी म्हणाले, हसत हसत म्हणाले की मग A1 A2 चलेगा असं ते म्हणाले. आता ते असेही म्हणाले आत्ता ईडीच्या संदर्भामध्ये की चक्रव्यूहाची भाषा 2 in 1ला आवडली नसेल. 2 in 1 म्हणजे कोण बघा तुम्ही, विचार करा. नरेंद्र मोदी, अमित शहा हे दोन जरी वेगवेगळे व्यक्ती असले तर एकच आहे, एक जान है हम म्हणतो तसं दोघांमध्ये इतकं एकरूपता आहे. त्यामुळे ते अशा पद्धतीने ते बोलले. हसत खेळत चिमटे काढणं, टॉन्ट मारणं, अस्वस्थ करणं. आता पत्रकारांना संसदेच्या परिसरात फारसं एक प्रकारे कुंपण घातलं होतं. एका ठिकाणी हॉलमध्येच त्यांना बसून ठेवण्यात आलं की तिथे याच्या पलीकडे जायचं नाही, असं बंधन आल्यानंतर पत्रकार चिडले. तेव्हा त्यांना भेटायला राहुल गांधी गेले आणि त्यांचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला लोकसभेमध्ये. तेव्हा लोकसंसदेत काय कोणाला कुठे जाऊ द्यायचं, काय करायचं ते माझा अधिकार आहे असं ओम बिर्ला म्हणाले. आणि तुम्ही पत्रकार, ते म्हणाले की बिचारे पत्रकार असे एका ठिकाणी तुम्ही त्यांना अडकवून ठेवले, त्याच्या पलीकडे त्यांना जाता येत नाही संसद परिसरात, त्या बिचारे म्हणू नका पत्रकारांना असं ओम बिर्ला म्हटल्यावरती राहुल गांधी म्हणाले मग नॉट बिचारे चालेल असं म्हणाले ते. म्हणजे ओम बिर्लांना सुद्धा अनेकदा ते अडचणीत आणतात, त्यांना काय बोलावं सुचत नाही. भारतीय जनता पक्षाच्या नेते अक्षरशः चडफडत बसतात, पण त्यांना काही रिॲक्ट होता येत नाही. ज्यावेळी किरण रिजिजू हे म्हणाले, जे आता संसदीय कार्यमंत्री आहेत, राहुल गांधींनी अटॅक चढवल्यानंतर ते म्हणाले की संसदेचे नियम तुम्ही पाळत नाही आहात, तुम्ही विरोधी पक्षनेता आहात वगैरे. तेव्हा राहुल गांधी म्हणाले की मी समजू शकतो, ऊपर से ऑर्डर आया होगा, म्हणजे तुम्हाला वरून सांगितलं असेल की आता काहीतरी बोला तुम्ही राहुल गांधींच्या विरोधात, तुम्ही बोला, माझी काही हरकत नाही आणि तुम्हाला ते करावं लागणार असंही ते म्हणाले. किरण रिजिजूंची काय पंचायत झाली त्यामुळे त्यांना काही बोलता येईना. अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधी सतत जात गणनेचा मुद्दा करतात की जातीची गणना झाली पाहिजे, तेव्हा अनुराग ठाकूर जे केंद्रीय मंत्री आहेत, ज्यांनी गोली मारो असे उद्गार, वाह्यात उद्गार काढले होते केंद्रीय मंत्री असताना, दिल्लीमध्ये दंगल चालू असताना, गोली मारो सालों को, अशा वेळी त्यांची मानगुट पकडून त्यांना कमी अटक करण्याची आवश्यकता होती, पण ते झालं नाही. ते अनुराग ठाकूर म्हणाले की ज्यांची स्वतःची जातीचा पत्ता नाही ते जात गणनेचा मुद्दा उपस्थित करतायत असं राहुल गांधींना उद्देशून म्हणाले आणि त्यांचं याबद्दल कौतुक पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. या वाह्यात उद्गारांचं कौतुक स्वतः पंतप्रधान करतात आणि तो व्हिडिओ रिट्वीट करतात किंवा ट्वीट करतात. ही अतिशय भयंकर गोष्ट आहे. पंतप्रधानांनी अशा उद्गारांचं समर्थन करावं की जे राहुल गांधींचं कोणाबद्दलही ज्याचा जातीचा पत्ता नाही असं तुम्ही म्हणताय. म्हणजे एकीकडे आपण म्हणतोय की जात जाणीवा नष्ट व्हायला पाहिजेत, आंतरजातीय विवाह व्हायला पाहिजेत, असं महात्मा गांधींपासून बाबासाहेब आंबेडकरांपासून सगळ्यांनी सांगितलं, महात्मा फुल्यांनी सांगितलं, आंतरजातीय विवाह पाहिजे, आंतरधर्मीय विवाह व्हायला पाहिजेत, जाती अंताची भाषा आपण करतो, कित्येक वर्ष चालू आहे ती. आणि तुम्ही ज्याच्या जातीचा पत्ता नाही असं म्हणता, आता जातीचा पत्ता नाही, आता त्यांची जात राहुल गांधींची कुठलीही असो, त्यांना असं म्हणायचं आहे की राहुल गांधींच्या ज्या आजी आहेत इंदिरा गांधी आणि त्यांचे आजोबा म्हणजे राजीव गांधीचे वडील फिरोज गांधी, इंदिरा गांधी कोण होत्या? हिंदू होत्या, फिरोज गांधी पारसी होते, हे त्यांना म्हणायचं आहे. काहीही म्हणायचं असो त्यांना, त्यांनी उलट अशा प्रकारचा आंतरधर्मीय विवाह केला ही कौतुकास्पद गोष्ट आहे, अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. पण हे काही हिंदुत्ववादी किंवा काही या परिवारातले लोक जे संघ परिवार भाजपमधले लोक हे अतिशय किळसवाणी भाषा करतात. म्हणजे नेहरू हे मुस्लिम होते इथपर्यंत यांची मजल जाते, वाटेल ते लोक बरळत असतात, बरळत असतात.
हे वारंवार सांगायला पाहिजे की किती खालच्या स्तरावरती हे जातात. सोनिया गांधी यांच्या हे या इटालियन आहेत म्हणून, आणि मग त्या विदेशी आहेत, मग त्या जर पंतप्रधान झाल्या तर मी डोक्यावरचे केस काढून टाकीन असं भारतीय जनता पक्षाच्याच नेत्या सुषमा स्वराज म्हणाल्या होत्या. किती खालच्या पातळीचं राजकारण हे भारतीय जनता पक्षवाले करतात. सुषमा स्वराज दिवंगत आहेत, आता आपल्यात नाही आहेत, पण त्यांची ही भूमिका चुकीची होती. बाकी त्यांचं नेतृत्व, त्यांचं काम अतिशय चांगलं होतं, त्यांच्याबद्दल माझं काही भूमिका नाही, उलट कौतुक आहे सुषमा त्यांचं, पण ही भूमिका त्यांची चुकीची होती आणि हाच वारसा अनुराग ठाकूर यांनी चालवलेला आहे. मी तुम्हाला सांगतोय की राहुल गांधी जेव्हा जात गणनेचा मुद्दा उपस्थित करतात तेव्हा त्यांना म्हणायचं असतं की दलित, अतिमागास वर्ग, OBC, भटके विमुक्त, मुस्लिम हे जे लोक आहेत, जे प्रगती मुख्य प्रवाहात अजून समाविष्ट नीट पद्धतीने झाले नाहीत, त्यांना त्यांची प्रगती त्या पद्धतीने झाली नाही आहे, तर त्यांची प्रगती व्हायला पाहिजे त्याप्रमाणे. आणि म्हणून त्या दृष्टीने धोरणं आखण्यासाठी म्हणून कुठल्या जातीचे लोक किती संख्येत आहेत हे त्यांना पाहिजे. ते जातीवाद करत नाही आहेत, पॉलिसी त्याप्रमाणे बदलण्यासाठी ते म्हणतायत की जात गणना करायला पाहिजे. अनुराग ठाकूर म्हणाले की तुम्ही लोकांच्या जाती विचारता, अरे लोकांच्या जाती विचारता म्हणजे जात गणनेसाठी, जात गणना कशासाठी हवी आहे, तर ज्या जाती मागे राहिलेल्या आहेत, समजा OBCमधल्या सुद्धा ज्या खालच्या जाती समजल्या जातात त्यांच्यामध्ये, ज्या पुढे आले नाहीत त्या कुठल्या आहेत, म्हणजे त्यांची प्रगती त्यांची व्हायला पाहिजे, अशा दृष्टिकोनात ते भूमिका करतात, ही हे घेतात. त्यामुळे राहुल गांधींची भूमिका अतिशय योग्य आहे जात गणनेची, आणि त्याचा आग्रह धरला आहे. काँग्रेसने अनेक वर्ष हा जातीचा प्रश्न हँडल केला नव्हता, म्हणून मग ज्याला आपण म्हणतो की मंडलच्या वेळीसुद्धा काँग्रेसची सुरुवातीची भूमिका चुकीची होती भूमिका, आणि त्यामुळे काहीही ज्याला म्हणतात, ज्याला ही भूमिका जातीच्या सामाजिक न्यायाची भूमिका VP सिंगांनी घेतली आणि इतरांनी घेतली. त्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यामुळे काँग्रेस हळूहळू फटका बसला, राजकारणाचा फटका बसला काँग्रेसला, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मग लालू प्रसाद यादव, मुलायम सिंग यादव हे पुढे आले. राहुल गांधी यांनी ही जी काही काँग्रेसची ऐतिहासिक चूक आहे ती सुधारण्याचं ठरवलं आणि सामाजिक न्यायाची भूमिका राहुल गांधींनी घेतलेली आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं गोष्ट म्हणजे की राहुल गांधी असं म्हणाले अनुराग ठाकूरांना की तुम्ही जे काही बोललात तुम्ही माफी मागा, वगैरे तुम्ही असं मी काही म्हणणार नाही. मी तुम्हाला एक प्रकारे माफ केलं आहे, तुम्हाला काय बोलायचं ते बोला, मी तुमच्यावर काही केस करणार नाही, मी कोर्टात जाणार, मी काही करणार नाही. ही व्यापक भूमिका, अत्यंत उदार भूमिका, दिलदार भूमिका राहुल गांधींनी केली. आणि ते म्हणाले की जे जे शोषित वंचितांची, दलितांची, अल्पसंख्याकांची गोष्ट करतात त्यांना अपमान सहन करावा लागतो, तो सहन करण्याची माझी भूमिका आहे. दुसरी गोष्ट, काँग्रेस हे मुस्लिमांचं लांगुल चालन करतं, काँग्रेसना हिंदूंचं काही पडलं नाही, ही जी काही धारणा बनलेली आहे, काँग्रेसच्या काही चुकाही झालेल्या आहेत, त्या सुधारण्याचा प्रयत्न राहुल गांधींचा आहे. आणि केवळ राजकीय भूमिका नाही आहे, राहुल गांधी स्वतः शिवभक्त आहे. अनेक वर्षांपूर्वी ते कैलास मानसरोवरला जाऊन आले, त्यानंतर इकडे हिमालयामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जाऊन आले ते, म्हणजे उत्तराखंडमध्ये जाऊन आले ते. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांची ती भूमिका आहे की उपनिषद, मला वाटतं त्यांचा उपनिषदाचा सुद्धा अभ्यास आहे, त्यांना स्वारस्य आहे आणि ते नास्तिक नाही आहेत. नेहरू नास्तिक होते, तसे राहुल गांधी आस्तिक आहेत आणि त्यांचा धर्माचा अभ्यास आहे, त्यांना आस्था आहे धर्मावर. पण हिंदूंमध्ये हिंदुत्वाच्या नावाखाली वर्णाश्रम धर्माचा पुरस्कार केला गेला. गोळवलकर गुरुजींनी काय चातुर्वर्ण्याचा पुरस्कार केला होता, संघ परिवाराची ती भूमिका होती. राहुल गांधींना हे जे हिंदुत्व आहे, उच्च वर्णीयांची दादागिरी असलेलं, हे मान्य नाही. त्यांना समतावादी हिंदुत्व नाही, हिंदू धर्मामध्ये जे समतेच्या गोष्टी जे करतात त्याबद्दल त्यांना आकर्षण आहे आणि म्हणून ते सामाजिक न्यायाची भूमिका घेतात. म्हणजे एकीकडे मी सुद्धा हिंदू धर्माचा उपासक आहे, मी शिवाचा उपासक आहे, मीही मंदिरात जातो, अनेक काँग्रेसवाले जातातच आणि त्यामुळे पण हिंदू धर्म आमचा कसा आहे, आमचा वेगळा आहे. आमचा हिंदू धर्म हा सहिष्णुता आहेच, म्हणजे हिंदू मुस्लिम करणार नाही आम्ही, जे भाजपवाले करतात, संघवाले करतात. महाराष्ट्रात बघा कशा प्रकारचं वातावरण पेटवण्याचा प्रयत्न चालू आहे विधानसभा निवडणुकांपूर्वी. आणि खरोखरची दंगल झाली तर हे लोक जे आहेत तथाकथित हिंदुत्ववादी, ते तिकडे तोंड करतील, ते कोणाला वाचवायला जाणार नाही. वाचवायला कोण गेलं दंगलीमध्ये? सुद्धा शिवसेना गेली. म्हणजे शिवसेनेने काही चुकीच्या गोष्टी केल्या त्यावेळी मी टीका केलीच होती, पण त्याचबरोबर हिंदूंच्या रक्षणासाठी धावले शिवसेना धावली. हे लोक दुसरीकडे बघतील, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. तिसरी एक म्हणजे राहुल गांधींनी मी म्हटलं की जातीच्या संदर्भात सामाजिक न्यायाची भूमिका घेतली, जे मंडलवादी राजकारण करणारे घेत होते. शिवाय हिंदू धर्माकडे पाठ फिरवणारे नाही आम्ही. मी शिवाचा उपासक आहे, मी अनेक मंदिरांना भेट देतो, एवढंच नाही तर हिंदू धर्माच्याबद्दल ते आपल्या खाजगी संभाषणामध्ये सुद्धा नेहमी चर्चा करतात, वेगवेगळ्या प्रश्नांची चर्चा करतात.
तर्कवादी चर्चा करतात, हिंदू तत्त्वज्ञान समजून घेतात, त्याबद्दल बोलत असतात राहुल गांधी. भारत जोडो यात्रेमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगतो की एक गोष्ट की कन्याकुमारीपासून यात्रा सुरू झाली तर हे म्हणे कन्याकुमारीमध्ये त्या विवेकानंद स्मारकाला त्यांनी भेट दिली नाही अशी टीका करण्यात आली. तेव्हा राहुल गांधी तो व्हिडिओ केला की मी भेट देऊन आलो आहे तिथे, तिथून सुरुवात केली आणि तुम्ही खोटा खोटा प्रचार करतात ते दाखवून दिलं. ते मनापासून ते आस्तिक आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, नास्तिक नाही आहेत. त्यामुळे राहुल गांधींच्या भूमिका हिंदू धर्माबद्दलच्या सामाजिक न्यायाबद्दलच्या वेगळ्या आहेत आणि काँग्रेसमध्ये हा ते बदल करू इच्छित. तिसरी गोष्ट म्हणजे ते सामाजिक न्यायाची भूमिका कशाशी जोडतायत तर अदानी अंबानीची. ते काय म्हणतात की छोट्या उद्योगांवर भर द्या, ज्याच्यामध्ये खूप रोजगार मिळतो, ज्यांना स्टार्टअपला महत्त्व द्या, ज्याच्यामध्ये नवीन जे उद्योजक आहेत, जे तरुण आहेत, जे कुठल्याही जाती जमातीचा असो, पण त्यांना पुढे आणा. तुम्ही केवळ दोन उद्योगपतींना किंवा मोजक्या उद्योगपतींना पुढे आणू नका. म्हणजे ते एकाच वेळी जी क्रोनी कॅपिटलिझम ज्याला म्हणतो, साट्या लोट्याची भांडवलशाही किंवा विशिष्ट लोकांचीच मोनोपॉली संपूर्ण अर्थव्यवस्थेची, हे मला मान्य नाही. या तीन भूमिका आपण लक्षात घेतल्या पाहिजेत ज्या राहुल गांधींनी काँग्रेसमध्ये बदल आणण्याच्या दृष्टिकोनानं ज्या महत्त्वाच्या भूमिका राहुल गांधींनी घेतल्या. पुन्हा सांगतो, हिंदू धर्म मी आस्तिक आहे, हिंदू धर्माच्या ज्या चांगल्या अनेक गोष्टी आहेत, असंख्य चांगल्या गोष्टी हिंदू धर्मातल्या, त्या मी ठळकपणे सांगणार. हिंदू धर्मातल्या समतावादी गोष्टी सांगणार आणि सामाजिक न्यायाची भूमिका घेणार. जो पिछडा वर्ग आहे, अतिपिछडा वर्ग आहे, भटके विमुक्त दलित अल्पसंख्याक यांना OBC यांना अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाची भूमिका पाहिजे. यांच्यासाठी धोरणं अधिक ज्यांना पुढे आणण्यासाठी धोरणं आखली पाहिजेत. आणि तिसरं, केवळ बड्या भांडवलदारांचं धन करायची नाही आपल्याला. म्हणून ते मुकेश अंबानींच्या लग्नाच्या ठिकाणी गेले नाहीत, त्यांना भेटले सुद्धा नाहीत ते, आणि त्यांच्याशी कुठल्याही प्रकारची जवळीक त्यांनी दाखवली नाही. हे मी तुम्हाला सांगतो की VP सिंगांनी सुद्धा अंबानींच्या विरोधात भूमिका घेतलेली होती, त्याच्यावरनं त्यांचं आणि राजीव गांधींचं वाजलेलं होतं, हे आपण लक्षात घ्या. आता या सगळ्या राहुल गांधींच्या भूमिका सांगितल्यानंतर मला असं सांगायचं की राहुल गांधींना पप्पू ठरवलं त्यांनी, ते पप्पू नव्हतेच, आणि आता कोण बावळट ठरत आहे हे आता आपण बघूया. देशातील राजकीय परिस्थिती बदलती आहे आणि राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी ही लढाई नाही, ही तत्वाची लढाई आहे. राहुल गांधी कुठली तत्व आणतायत ती महत्त्वाचं आहे. मला राहुल गांधींचा करिश्मा, त्यांना मोठं करणं याच्यापेक्षा ते जी फिलॉसॉफी आणू बघतायत, काँग्रेसमध्ये जो बदल घडवू इच्छित आहेत त्याच्यामध्ये मला इंटरेस्ट आहे. आता वायनाडमध्ये सुद्धा ते गेले आणि ते काय त्यांनी प्रियांका आणि राहुल गांधींनी ज्या पद्धतीने लोकांच्या वेदना जाणून घेतल्या, लोकांचे अश्रू पुसले. आणि तेव्हा राहुल गांधी काय म्हणाले की माझ्या वडिलांचा मृत्यू झाला होता, पण इथे फॅमिलीच्या फॅमिली नष्ट झालेली आहे. हे दुःख मोठं आहे, दुःख पर्वत आहे एवढं, हे दुःख मोठं आहे आणि ते मी समजू शकतो. माझं दुःख काहीच नाही, हे दुःख जास्त आहे. ही जी जाणीव आहे ना, ही जी ह्युमॅनिटी आहे, ही जी माणुसकी आहे ना त्यांच्यामध्ये, ती मला महत्त्वाची वाटते. कुठल्याही म्हणजे भाजपमध्ये अटलजींमध्ये ही माणुसकी होती, सहृदयता ज्याला म्हणतो, तुमचं काय जे विचारसरणी काही असो. आणि ते म्हणाले राहुल गांधी की आत्ता मी काही राजकारणाचं बोलणार नाही, मला बोलायचंच नाही ते, मला लोकांची दुःख जाणून ती दुःख दूर करायची, मग लोकांना मदत करायची, जी काही त्यांच्याकडे त्यांनी काँग्रेसच्यातर्फे काही घरबांधणी करणार आहेत ते वगैरे वगैरे, पण लोकांचे दुःख जाणून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ते शेतकऱ्यांचं दुःख जाणून घेणं किंवा साधा चर्मकार समाजातली व्यक्ती त्यांना भेटणं, लोहार समाजातली व्यक्ती त्याचं काय काम आहे, सुतार काम कसं करतात ते काम समजून घेऊन त्याच्यावर सुतार काम करणं, त्यांची दुःख जाणून घेणं हे राहुल गांधींना महत्त्वाचं वाटतं. आणि हे कुठल्याही राजकीय पक्षातल्या ज्यांना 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 हे गोरगरिबांचं, शोषित वंचितांचं दुःख जाणून घ्यावं, त्यांना मदत करावीशी वाटते, ती चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून मला राहुल गांधींच्या या भूमिका आपल्यापुढे मांडाव्याशा वाटतात. आणि अनुराग ठाकूर वगैरे हे इतके फालतू लोक आहेत, तुम्हाला सांगतो. आता अनुराग ठाकूर केवळ तेवढंच नाही, आता स्मृती इराणी काय बोलत होत्या राहुल गांधींबद्दल, किती गर्व, किती उत्माद करत होते, किती उन्माद होता. आता ते अमेठीला फिरकत सुद्धा नाहीत पराभव झाल्यानंतर. किती वाईट पद्धतीने राहुल गांधींबद्दल बोलत होत्या. काय झालं त्यांचं आता? कंगना राणावत काय म्हणाल्या की राहुल गांधी ड्रग्ज घेतात. काय वाटेल ते बोलताय, लाज वाटायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला पक्षामध्ये मोदीजींचं, तुम्हाला मोदीजींना आवडेल म्हणून तुम्ही वाटेल ते बोलताय. आणि मोदीजींचं सुद्धा राजकीय आता जे काय एकूण ज्यांचं ॲक्युमन म्हणतात ज्याला, त्यांना राजकारण तरी व्यवस्थित करता येत होतं, तेही आता जमत नाही. उदाहरणार्थ प्रज्ञासिंह ठाकूर जेव्हा महात्मा गांधींबद्दल वाईट बोलल्या तेव्हा मोदीजी म्हणाले की मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणून. अर्थात त्यांनी त्यांना लोकसभा सदस्यत्व म्हणजे खासदारकी त्यांची शाबूत ठेवली का दिली, तिकीट दिलं, ते कापायला पाहिजे होतं, पण माफ करणार नाही असं ते म्हणाले. निदान तेवढं तरी त्यांना कळलं की बाबा महात्मा गांधी या देशामध्ये सगळ्यात जास्त आदरणीय व्यक्ती आहे, देशाचा ते संपूर्ण ज्याला म्हणतो की गाभा महात्मा गांधींच्या तत्त्वज्ञानात आहे, त्यांना नावं ठेवून चालणार नाही. जगभर आपलं कौतुक होतं ते गांधीजींच्या देशातला माणूस म्हणून, हेही त्यांना माहिती. पण मग अनुराग ठाकूरांचं त्यांनी कौतुक केलं ती चुकीची गोष्ट आहे, पॉलिटिकली सुद्धा चुकीची गोष्ट आहे, त्यांना फटका बसणारी असतात. हे अनुराग ठाकूर यांचं वाक्य आणि ते तुम्ही त्याचं कौतुक करणं, व्हायरल करणं, मोदीजींना याचा फटका बसणार आहे हे लक्षात ठेवा. अनुराग ठाकूरांना भाजपचं मोठं नुकसान केलं हे लक्षात घ्या तुम्ही. दुसरी गोष्ट, मोदींच्या काळात आता मोदीजींनंतर कोण, मग अमित शहा, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी का योगी आदित्यनाथ अशी चर्चा सुरू आहे. त्यामध्ये योगी आदित्यनाथ यांना तिथे उत्तर प्रदेशमध्ये फटका बसला हे लक्षात ठेवा. कशामुळे फटका बसला तर हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम केलं त्यांनी, शिवाय कावड यात्रेच्या नावाने अतिशय मुस्लिम विरोधी राजकारण ते करतात, त्याचा यांना फटका बसला आहे. पुन्हा उत्तर प्रदेशमध्ये भाजपला लोकसभेत एवढा फटका बसला की त्यामुळे लोकसभेमध्ये त्यांचं भाजपचं बहुमत गमावलं त्यांनी उत्तर प्रदेश महाराष्ट्रामुळे. पण उत्तर प्रदेश महत्त्वाचं आहे आणि तिथे राहुल गांधींनी अखिलेशशी चांगलं इक्वेशन जुळवलं आणि त्यामध्ये सामाजिक न्यायाची भूमिका आहे हे लक्षात घ्या तुम्ही. ही सामाजिक न्यायाची, सोशल जस्टिसची भूमिका, मंडलवादी भूमिका राहुल गांधींनी घेतली. ती त्यांच्या इंडिव्हिज्युअल, तुम्ही राहुल गांधी आणि अखिलेश जाऊ नका. अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा PDA म्हणजे पिछडा दलित अल्पसंख्याक अशी बेरीज केली होती आणि राहुल गांधींनी त्यामध्ये आदिवासी सुद्धा जोडली आणि म्हणून ते जवळीक त्यांची झाली. त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये योगीजींना फटका बसला. आता योगीजींना पुन्हा फटका देण्याचा चालू आहे. केशव प्रसाद मौर्य यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून योगीजींना टार्गेट केलं जातं, त्यांना बाजूला करण्याचे अमित शहांचे प्रयत्न चालू आहेत. आता बघा काय काय चालू आहे. भाजपचं एकूण जे आहे ते खाली खाली भाजप येत चाललं हे आपण लक्षात घ्या. आता अजून जे सांगायचं आहे की मी तुम्हाला सांगतो की राहुल गांधींचं वैशिष्ट्य म्हणजे डोळ्यात डोळे घालून ते बोलतात. मोदी शहांच्या नजरेला नजर भिडवण्याची त्यांची हिंमत आहे, घाबरत नाहीत ते. तुमच्याकडे कुठल्याही तपास यंत्रणा असतील, मी जेलमध्ये जायला तयार आहे, काय कराल मला, फार तर मला मारून टाकाल, काही कराल तुम्ही, मी घाबरत नाही. आणि त्यांचं घराणं इंदिरा गांधी, राजीव गांधी यांनी बलिदान केले देशाचं, त्या घराण्यातले ती व्यक्ती आहे हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यांना लोकांशी पटकन लोकांचे प्रश्न समजावून घ्यावं ही मूळच उर्मी आहे गांधी घराण्याची. तुम्हाला कितीही नावं ठेवा त्यांच्याबद्दल. आता एक भाजपचे नेते मला म्हणाले खाजगीत, काय राहुल गांधी म्हणे काय तो आहे की टी शर्ट घालून येतो संसदेमध्ये. आता हा मुद्दा आहे का, टी शर्ट घालून येतो का काय फुल शर्ट घालून येतो?
आणि म्हणजे त्याचा एक डेकोरम असतो. हे इतके बाद झालेले लोक आहेत ना, त्यांच्या राहुल गांधी काय विचार म्हणतात ते महत्त्वाचे, कुठले कपडे घालतात ते महत्त्वाचं नाही. मोदीजी 14-14 लाखाची जॅकेटं किंवा कपडे घालतात, सूट घालतात, म्हणून मोदींचे विचार महान आहेत असं म्हणायचं का आपण? किती भाजपचे लोक इतके चौकटीतले विचार करतात. देश बदललाय, समाज बदललाय, सगळ्या विचार प्रवृत्ती, कपडे बदलले, सगळं ढंग बदललाय लोकांचा. हे लक्षात घेतलं पाहिजे राहुल गांधी काय बोलतात कपड्यांपेक्षा. पण हे लोक अशा प्रकारचे आहेत. आता मी तुम्हाला सांगतो की शेवटचे 2-3 मुद्दे की मोदीजींनी 18 सभा महाराष्ट्रात घेतल्या, फक्त 12 ठिकाणी त्यांना यश मिळालं. मोदीजींचा करिश्मा कमी झाला आणि त्याच्यानंतर सरसंघचालकांनी त्यांना टोमणे मारायला सुरुवात केली, मोहन भागवतांनी. हे लक्षात घ्या, मोदीजींचाच करिश्मा कमी झाला आहे, भाजपमध्ये त्यांची लोकप्रियता कमी झालेली आहे आणि मग हळूहळू त्यांच्या नेतृत्वाबद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित होऊ शकतील. आणि त्यामुळे राहुल गांधींचा इतका आत्मविश्वास वाढला आहे आता की ते असं म्हणतात की आम्ही हे करणार आहोत, ही जातगणना आता आमचं सरकार येतं आहे, आम्ही करणार आहोत. इतका आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आहे. आणि त्यामुळे आता बघा की काही राज्यामध्ये निवडणुका व्हायच्या अजून या वर्षात, त्या झाल्या आणि त्यामध्ये जर इंडिया आघाडीला यश मिळालं तर त्यांचा आत्मविश्वास अजून कमी होईल आणि मग देशातली समीकरणं बदलू शकतात. हे सरकार 100% 5 वर्ष स्थिर आहे असं सांगता येत नाही, पण या सरकारची रया गेली आहे मोदी सरकारची. तिसऱ्या टर्ममध्ये ते आले, पण त्या येण्याला काही अर्थ नाही. ते बहुमताचं सरकार नाही, ते अल्पमतातलं सरकार आहे, टेकूवरती उभं आहे आणि राहुल गांधी त्यांना रोजच्या रोज आव्हान देत आहेत. आणि राहुल गांधींना तरुणांमध्ये, गोरगरिबांमध्ये, ओबीसींमध्ये, दलितांमध्ये, अल्पसंख्याकांमध्ये प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. लोकांना नव्याचंही आकर्षण असतं. मोदीजींचं ऐकून ऐकून, तेच तेच बोलणं ऐकून कंटाळा आलेला आहे आता. मी काय काय दिलं आणि नेहरूंपासून सगळ्यांनी कशी पापं केली हे ऐकून ऐकून कान किटलेले आहेत आता. मुस्लिमांचं लांगुलचालन काँग्रेस करते हे ऐकून कंटाळायला तुम्ही काय करताय, तुम्ही काय दिवे लावलेले आहेत? आणि हे दहशतवाद वाढतो आहे, पुराचं संकट वाढत आहे. काही महाराष्ट्रामध्ये आता खड्डे किती प्रचंड आहेत, ॲक्सिडेंट होत आहेत, हिट अँड रन केसेस होत आहेत, छतं पडतायत विमानतळाची, पूल पडतायत, पुलाला चरे जात आहेत.
सर्व पद्धतीने कारभार बेकार आहे मोदी सरकारचा, मोदी शासित भाजपशासित राज्यांचा. त्यामुळे काहीही नाकाने कांदे सोडण्याचं कारण नाही. राहुल गांधी जे चक्रव्यूहामुळे, चक्रव्यूहाची भाषा करून महाभारताची, हिंदूंना जो आदरणीय ग्रंथ आहे महाभारत आणि रामायण, त्याचे दाखले राहुल गांधी देत आहेत. तुमच्याच हत्याराने तुम्हालाच नेस्तनाबूत करतायत राहुल गांधी, आणि हे कौतुकास्पद आहे. राहुल गांधींचं याच्याबद्दल मी अभिनंदन करीन. आणि म्हणून राहुल गांधींच्या चक्रव्यूहाच्या भाषेमुळे त्यांना ईडीमध्ये अडकवलं जातंय का, हा माझा प्रश्न आहे. पण ईडीमध्ये अडकवलं, राहुल गांधींना तुरुंगात टाकलं तरी त्यांचाच फायदा आहे आणि भाजपलाच त्याच्यामुळे त्रास होईल, भाजपच्याबद्दल वातावरण आणखीन विरोधी होईल, हे मी आत्ताच सांगतो, एवढंच सांगतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. इथेच थांबतो, नमस्कार.